नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. राणी लक्ष्मीबाई उद्यानाचे नूतनीकरण काम सुरू. कल्याण पश्चिम भागातील संतोषी माता रोड जवळील महापालिका राणी लक्ष्मीबाई उद्यानाचे नूतनीकरणाचे काम सुरू असून रामबाग प्रभागातील स्थानिक नगरसेविका वीणा गणेश जाधव यांच्या पाठपुराव्याला यश आले आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेचे संतोषी माता रोड जवळील राणी लक्ष्मीबाई उद्यान आहे. या उद्यानाची दुरवस्था झाली होती. याबाबत माजी महिला बाल कल्याण समितीच्या सभापती व रामबाग प्रभागातील स्थानिक नगरसेविका वीणा गणेश जाधव यांनी राणी लक्ष्मीबाई उद्यानाचे नूतनीकरण करण्यात यावे, यामध्ये विविध सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात यावा, यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व महापालिका आयुक्त यांच्याकडे मागणी केली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सदर मागणीची दखल घेऊन महापालिका आयुक्त यांना उद्यान निधी मंजूर करण्यात यावा याबाबत सांगितले. महापालिका प्रशासनाने सव्वा कोटी रुपये नूतनीकरणासाठी निधी मंजूर केला आहे. नूतनीकरण शुभारंभ समयी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष दिवटे काका, माजी नगरसेवक संयम पाटील, गणेश जाधव सह ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. याबाबत स्थानिक नगरसेविका वीणा गणेश जाधव यांनी सांगितले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सहकार्याने महापालिका प्रशासनाने उद्यान नूतनीकरणासाठी सव्वा कोटी रुपये निधी मंजूर केला आहे. त्यामध्ये मुलांचे खेळण्याचे नवीन साहित्य, नवीन बेंचेस, विद्युत light, jogging track, open gym, canteen इत्यादी सुविधा उपलब्ध असणार आहेत. कामाचा शुभारंभ करण्यात आला आहे. कल्याण पश्चिम भागातील नागरिकांकरिता सुसज्ज असे उद्यान मुलांना खेळण्यासाठी मिळणार आहे असे सांगितले. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.